नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मुक्त संचार गोठा पद्धत, मुक्त संचार गाय पालन. तर पशुपालक मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका 21 वर्ष मुलाची यशोगाथा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, सध्या जो शेतकरी वर्ग आहे दुग्ध व्यवसायाकडे वळत आहे आणि या दुग्ध व्यवसायाकडे वळत असताना नवनवीन प्रयोग करत असतो, जसे की गाय पालन असेल, म्हैस पालन असेल. तर मित्रांनो, अशाच एका तरुण मुलाची यशोगाथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. तर मित्रांनो, गायपालन करत असताना गायपालन सुरुवात कशी करावी, मुक्त गोठा कसा करावा याविषयी सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहूया कोण आहे हा नवयुवक तरुण.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत, जसं की शेळी पालन असेल, कुक्कुट पालन असेल, गाय पालन असेल, म्हैस पालन असेल. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गाय पालनविषयी सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपण सध्या आहोत हिवरशिंगा गावामध्ये आणि तुम्ही पाहताय पाठीमागं तुम्हाला गाई दिसत आहेत. तर आपण एक गायाविषयी माहिती पाहणार आहोत, जसं की मुक्त संचारमध्ये हा गोठा आहे. तर मित्रांनो, पाहूया या गायाचं कसं नियोजन आहे, काय आहे आणि हे गायपालन जे आहे या गायपालनची सुरुवात कशी झाली आणि गायपालनमधून किती त्यांना नफा वगैरे होतो. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहूया. तर चला पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहताय आपल्याला इथे एक भैया दिसतोय. तर हे जे गायपालन आहे, हा भैया सर्व गायपालनचं जे नियोजन आहे तो पाहत असतो. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत त्याच्याकडून या गायपालन विषयी सविस्तर माहिती. तर नमस्कार भैया, तुझं संपूर्ण नाव सांग.
नमस्कार. माझं संपूर्ण नाव दुधाळ वैभव कल्याण, राहणार हिवरशिंगा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
तर भैया, आम्हाला सांग की आता तुझ्याकडे हा मुक्त संचारमध्ये गोठा आहे गाय, तर हे जे तू गायपालन सुरुवात केली, तर या गायपालनची सुरुवात तू कधी केलेली आहे?
हा. हे गायपालनची सुरुवात जवळपास 3 वर्षापासून सुरुवात केली, 2 गाईपासून. ते आता 12 गाई आहेत.
तर आम्हाला सांग की आता हे बरेचसे व्यवसाय आहेत, शेळी पालन आहे, कुक्कुट पालन आहे किंवा म्हैस पालन किंवा शेतीचे इतर उद्योगधंदे असतात.
हो.
तर हे गाय पालनच का करावं असं तुला कसं वाटतं?
म्हणजे माझ्या पूर्वजापासून, म्हणजे माझ्या आजोबापासून हा धंदा करत आलेला आहे, त्यामुळे मला ह्या धंद्याविषयी माहिती असल्यामुळे मी हा धंदा निवडला.
तर आपल्याकडं सध्या गाई आहेत, तर आपल्याकडं लहान मोठ्या किती गाई सगळे?
लहान मोठे आता सध्या 13 गाई आहेत म्हणायचे.
तर ह्या गायाची जात वगैरे कुठली?
HF गाई एक आहेत 6 आणि 2 आहेत RR आणि एक आहे जर्सी.
तर हे ज्या गाय आहेत, तर या गायाचं आपल्याकडं सध्या दुधाचं कसं नियोजन आहे
दुधाचं नियोजन म्हणजे दूध काढणं आणि डेअरीला नेऊन घालणं. अजून बाय प्रोडक्ट आपण केलेले नाहीत, पण भविष्यात प्लॅन आहे तो बाय प्रोडक्ट करण्याचा.
आणि आपल्याकडं सध्या दूध किती प्रमाणामध्ये निघतंय?
आता सध्या माझ्याकडे फक्त 2च गाय दुधावर आहेत, त्याच्यात तरी बी 40-45 लिटर दूध डेअरीला जाते.
आता आपण ह्या सध्या शेडमध्ये आपण उभा आहोत आणि साईडने संपूर्ण जाळी मारलेली आहे, तर ह्याची साईज वगैरे किती आणि ह्याला खर्च किती आला?
हा हो. हा बाहेरून बाहेरून 80 फुटा 80 बाय 80 जागा बेस आहे आणि जे आपण ही सावली त्यांना दिवसभर बसण्यासाठी केलेली आहे ते आहे 40 बाय 20. आणि यासाठी खर्च मी म्हणजे तुरळक एकदम साध्या पद्धतीने खर्च केल्यामुळं आणि जे लोखंड ते सगळं जुनं वापरल्यामुळं मला फक्त 50,000 रुपयामध्ये शेड उभा झालेला आहे.
आणि इथं खाली आपण गायासाठी नियोजन केलेलं आहे, खाली असं आपण हे टाकलेलं आहे मुरुम वगैरे, तर ह्याचं काय?
हा मुरुम. हा, हे मुरुम म्हणजे आपली इथं विहीर चालू होती. विहीर चालू असताना म्हणजे अर्ध्या खेपीमध्येच आपल्याला येऊन पडला इथं, त्यामुळे आपण हे भरून घेतलेलं आहे, म्हणजे कोठा करायच्या अगोदर.
बरं, आता एवढ्या मोठ्या गाया म्हणलं की त्यांना चाऱ्याचा प्रश्न असतो.
हा
बऱ्याच व्यावसायिक असतात, संपूर्ण असं व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतात, आपणही असं गाय पालन सुरुवात करावी, पण सगळ्यात मोठा प्रश्न असतो चारा कसा करावा.
हो.
तर आपल्याकडे चाऱ्याचं कसं नियोजन आहे आणि आपण कसं त्यांचं नियोजन करतो?
आता चाऱ्याचं सध्या नियोजन आहे म्हणजे माझ्या गेल्या वर्षी जी आपण कपाशी उपटल्यानंतर जी मका केली होती त्याचा मुरघास अजून सायलेज तसंच स्टॉकमध्ये आहे, प्लस अजून नेपियर आहे 1 एकर आणि भुसकट पण आहे सोयाबीनचा, त्यामुळे चाऱ्याचं अडचण नाही.
तर ह्यांना तुम्ही जे चारा देतात, या चाऱ्याचं सकाळचं तुमचं व्यवस्थापन कसं असतं आणि तुम्ही एकटेच करतात का तुम्हाला कोणी नियोजन करायला असतं?
नाही, एकटे नाही, वडील असते, भाऊ असतो. आणि सकाळी चाऱ्याचं व्यवस्थापन काहीच नाही. एक वेळ सकाळी 7 वाजता चारा टाकला की थेट 5 वाजता संध्याकाळी चारा टाकतो. एकदा चारा टाकला त्यांनी खाल्ला की सोडून द्यायचा पुन्हा, असं.
तर हे जे गाय आहेत, आता तुम्ही सांगितलं की हे जे छोटे छोटे गाय आहेत, तर जे नवीन व्यावसायिक असतात, नवीन गाय पालन करण्याच्या विचारामध्ये असतात, त्यांच्यासाठी काय सांगतात की गाय पालनाची सुरुवात किती गायापासून केली पाहिजे आणि कुठली जात निवडली पाहिजे?
हम्म हम्म. नाही, नवीन असाल तर 1 ते 2 गायीपासून, जास्तीत जास्त 3 गायीपासून, पण जास्त नाही, कारण की ह्याच्यामध्ये चढ उतार असतोच. कारण की आताच पाहू शकता ना, आता केंद्र सरकारने, आपलं राज्य सरकारने दुधाचे भाव कमी केले, दूध खाजगी दूध संघाने. आता दुधाचे भाव कमी झाले, पण आम्हाला माहिती आहे दुधाचे भाव हे 2 महिन्यांनी वाढणार आहेत.
हा,
पण हे नवीन जर सुरुवात केली, जर हे लगेच कमी झाले की त्याला परवडत नाही,
आणि लगेच हा व्यवसाय म्हणजे बंद केला जातो.
बंद केला जातो. म्हणून मग म्हणतात की ह्या धंद्यामध्ये फक्त शेणच उरतं, पण असं नसून या धंद्यामध्ये भरपूर काय.
तर आपल्याकडे जे आता दूध निघतं तर ह्या दुधाला भाव काय आणि आपण हे दूध कुठं घालता?
आता सध्या भाव पडतो 29 रुपये, पण आता हे भाव वाढचे म्हणतात, पण आता वाढल्यानंतर काय होईल तो होईल. आता सध्या दूध खाजगी दूध संघालाच घालतो आपण. इथं अमूलचं एक डेअरी आहे मुर्शदपूर फाट्यावर, त्या डेअरीलाच घालतो.
तर आपल्याकडं पाठीमागं हा संपूर्ण मुक्त संचार गोठा पाहताय आपण आणि पाठीमागं इथंच आतमध्ये उकांडा पण बनवलेला आहे.
उकंडा म्हणजे ते फक्त गव्हाणी नसल्यामुळे आपण हे पावसाळा होता, मग त्यामुळे पावसाळ्यात आपण शेण एका जागेवर गोळा केलं होतं, पण आता इथून पुढे आता शेण पण गोळा करायचं नाही.
आता हे संपूर्ण गाया मुक्त संचारमध्ये फिरतायत, तर यांचं पाण्याचं वगैरे नियोजन कसं असतंय?
हा, त्यांना पाण्याचं म्हणजे तिथं आपल्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्यांना पाण्याची तिथं जाऊन धरायची नाही काही नाही. त्यांना एकदा मोकळा सोडून दिले की त्यांच्या मनानेच पाणी पितात, 1 लिटर पिऊ 10 लिटर पिऊ, त्यांच्या मनात जितकं लागेल तितकंच मनमुक्त पाणी पितात ते.
तर आपल्याकडं हा संपूर्ण गायाचा जो परिसर आपण पाहतोय, तर पावसाळ्यामध्ये ह्याची काय समस्या असतात? कारण पाऊस जर पडला तर चिडचिड वगैरे होणं, मग ह्याला बरेच आजार होणं, तर त्याचं कसं नियोजन असतंय?
नाही, पावसाळ्याचं कसं असतंय, तर पावसाळा असतो 4 महिने समजा, 4 महिने पावसाळा असतो, तर त्या त्या दिवसामध्ये मस्टडी होणं हे साहजिकच आहे. अगर गायीनं दूध कमी देणं हे साहजिकच आहे, कारण की हेच धंद्यामध्ये चढ उतार होतच राहतात. पण या पावसाळ्यामध्ये जे नियोजन करायचे त्यासाठी आपल्याला पोली हाऊसचा पण बंदोबस्त करायचा आहे पुढे चालून, त्यामुळे अडचण नाही यायची. अजून आता सध्या कमी गाय येतात त्यामुळे काय अडचण नाही, पण पुढे चालून आपल्याला अडचण येण्यामुळे आपण कोबा फेबा करू, आपण शेड मोठं टाकायचे यंदा.
तर बाय चान्स समजा आपल्या गायांना काही आजार झाला तर ह्याचं जे नियोजन असतं, प्रथम उपचार तुम्ही करताय का डॉक्टर वगैरे तुमचे ठरलेले असं काय?
नाही, प्रथम उपचार तर आपणच करतो, जेवढं आपल्याला रेट आहे तेवढंच आपणच करतो, नंतर मग आपण डॉक्टरला बोलू.
तर मित्रांनो पाहू शकता हा वैभव आणि वैभवचं जे गायाचं नियोजन आहे तर एकदम जबरदस्त असं हे गायाचं नियोजन आहे. आणि तुम्हाला जर कुणाला जर समजा गाय पालन जर करायचं असेल किंवा गाय पालन नवीन करण्याच्या विचारामध्ये जर असताल, दिलेल्या स्क्रीनवरती वैभवचा नंबर आहे, त्याला तुम्ही सविस्तर माहिती विचारू शकता गाय पालनाविषयी. ह्या जो गाय पालनाचा जो खर्च किती आला आहे, गोठा कशी गायीची जात निवडावी आणि कशी सुरुवात करावी, तर तुम्ही ह्या दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून वैभवशी संपर्क साधून तुम्ही सविस्तर माहिती विचारू शकता. तर वैभव, आम्हाला सांग की आता तुमच्याकडे हे संपूर्ण शेण वगैरे आहे, तर बरेच समजा गाय पालन करणारे असतील तर शेण जे खतासाठी विक्री करतात, तुमच्याकडे कसं आहे?
नाही, विक्री नाही, आपल्या शेतालाच लागतं तेवढं आपण शेतालाच वापरतो, कारण की उत्पन्न खाजगी रासायनिक खतापेक्षा शेणखताने जास्त निघतं.
आता आपल्याकडे हे जे गाय आहेत तर ह्या गायाचे तुम्ही सांगितलं की आपण म्हणजे ज्या लहान लहान गायी आणि दोन गायी मोठ्या आहेत, तर तुम्ही हे गाया कुठून खरेदी केल्या का आपल्या घरच्याच आहेत?
हा हा, नाही, त्या फक्त फक्त दोनच गाई खरेदी केल्या, त्या नाही तर बाकी सगळे आपण लहानाच्या मोठ्या करूनच वाढवलेले आहेत. म्हणजे बारकाल्या काढलोडी आणून मोठ्या केलेल्या आहेत, कारण की एकाएकी मोठी गाय घेणं आपल्याला परवडत नाही. मग मोठी गाय परवडणं म्हणजे भांडवल मोठं घालणं, भांडवल मोठं घातलं जर त्याच्यामध्ये काही दगा फटका झाला तर शेतकऱ्याला हे खिशाला परवडण्याजोगे नाही, त्याच्यामुळे आपण लहानाच्या मोठ्या केल्या.
बरं, बरेच पशुपालक मित्र असतात तर मोठं गाय पालन करतात, त्यांच्याकडं मशनरीने वगैरे दूध काढण्याचं ही पद्धत असते, तर आपल्याकडे कसं आहे?
हा हा. नाही, आता सध्या तर हातानेच काढतो, पण भविष्यात चाललंय मशीन घ्यायचं यंदा 2 महिन्यामध्ये ह्या, कारण की अजून 4 गाई दुधावर यायला लागल्यात. 4 प्लस या 2 म्हणजे 6 गाईचं दूध एकट्याला का दोघाला काढणं होत नाही, त्यामुळे मशीन घ्यायचं चाललंय.
आता जे तुम्ही आता आधी सांगितलं की आपण प्रथमोपचार घरीच करतो, तर बरेच पशुपालक आपल्याला सध्या पाहत आहेत, त्यांच्यासाठी काय सांगतात की ज्या गाय पालन करते तर समजा, तर त्यांच्याकडे कुठले कुठले औषधं असायला पाहिजे?
हा. त्यापैकी औषधापैकी पहिलं जर गाईला मुक्त कोठ्यामध्ये तर एक तर दुसरं काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त होतो फक्त गाई जर जास्त पाणी पिली, अगर जास्त खाल्लं तिने तर गाईचं पोट फुगे होऊ शकते. अगर तिला जर जास्त ऊन लागलं, जास्त तापमान झालं तर दुसरं एक तर ताप येऊ शकतो. तसं आपल्याकडे अजून आपण गाई केल्यापासून तर काय अजून एक पण केस आलेला नाही, त्यामुळे आपल्याला काही सांगताच येत नाही. कारण की माझ्यापाशी सुद्धा गोळ्या औषधं नाही, कारण की त्यांना लागतच नाही काही तर आणून काय उपयोग आहे.
हा हा.
डॉक्टर सांगतात पण हे खरं, पण आपण आपल्याला लागतच नाही त्या गाईला तर आणून उपयोग नाही.
आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, कमेंटमध्ये बरेच लोक विचारतात, आता गाय पालन करायचं म्हणलं की स्वच्छता आली, तर ह्यांचं स्वच्छतेचं नियोजन कसं आहे, गाय वगैरे धुणं वगैरे?
हा हा. स्वच्छतेचं नियोजन काहीच नाही, कारण की मुक्त कोट्यामध्ये राहते तिची व्यायाम होतो शरीराचा, त्यामुळे ती एकदम क्लिअर राहते. आता ही गाय पाहू शकता, एक महिना 1.5 महिना झालेली धुतलेला, अजून कुठं केसाला सुद्धा वाकडं नाही, शेण सुद्धा लागलं, कारण की तिला जिथं पाहिजे तिथं बसते ती, कोरड्या जागेवर, ओल्या जागेवर अजिबात बसत नाही.
हा. आता सध्या ह्या गायांसाठी तुम्ही इथं बऱ्याच असे आपल्या जे ड्रम आहेत त्याच्या गव्हाणी केलेल्या आहेत, तर बरेच शेतकरी लोक काय करतात की सुरुवातीला मोठा खर्च करतात, आवडावे असा खर्च करून सुरुवात करतात, पण नॉलेज हे शून्य असतं.
हा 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 हो
आता तुमचं व्यवस्थापन असं म्हणजे पहिल्यापासून असल्यामुळे, तुम्हाला माहिती असल्यामुळे तुम्ही व्यवस्थित केलेलं आहे.
हा
तर आपल्याकडे जो चारा आहे, तर आता आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचा चारा आहे सध्या?
हा. आता माझ्याकडे मकाचा मुरघास आहे आणि कडवळाचा पण मुरघास आहे, म्हणजे ॲडव्हान्टाचा मेगा सूट केलं होतं त्याचा पण मुरघास आहे, सोयाबीनचं भुसकट आहे आणि 4G bullet super नेपियरचं नेपियर आहे. ह्या एवढ्यावरच आपला गोठा चालतो.
बरं, आता आम्हाला सांगा की बरेच व्यावसायिक असतात, दुग्धवाढीसाठी वेगवेगळा म्हणजे प्रयोग करत असतात, तर दुग्धवाढीसाठी तुम्हाला काय आयडिया आहे का, दुग्धवाढीसाठी काय करायला पाहिजे?
हा हा. दुग्धवाढीसाठी काहीच नाही, फक्त त्यांना जो आहार देतो ते सकच पाहिजे. आणि दुसरं मेन गोष्ट म्हणजे त्यांना वातावरण हे चांगलं पाहिजे. जर तुम्ही एका जागेवर बांधून ठेवता आणि त्यांना पाणी नाही दाखवणार, तुम्ही काही नाही करणार, तर गाय दूध कशी देईल?
माग माग माग.
तिची बॉडी सुद्धा हे उतरेल. आता ही मुक्त कोठ्यामध्ये असल्यामुळे त्याचा शरीराचा दिवसभर व्यायाम होतो. व्यायाम झाल्यावर नंतर ते जेवढं आपण दिलंय तेवढं खाऊन घेते आणि तेवढं खाल्लेलं सगळं पचन व्यवस्थित झाल्यानंतर तिच्या शरीराला पण लागू होतं, आपण दूध पण जास्त देते.
व्यवस्थित पचन.
आणि जर तीच जर एका जागेवर जर बांधून असली, तिला एक दोन्ही दाव्याने आपण बांधून ठेवतो. बांधून ठेवल्यानंतर तिला पाणी तिच्या टायमाच टायमाला नाही भेटत, तिला मनासारखं फिरता येत नाही, त्यामुळे तिच्या शरीराचा व्यायाम होत नाही, त्यामुळे ती गाय नक्कीच आपल्याला तोट्यात जाते. त्यामुळे मग शेतकरी काय म्हणतात की गाय पालन परवडत नाही.
तर तुम्ही जे आता खुराक देता, तर तुमच्याकडं खुराकाचं कुठलं कुठलं म्हणजे प्रकार आहेत आपल्याकडे?
हा. आपल्याकडे सध्या शेंगदाणा पेंड, सरकी पेंड आणि गोळी पेंड आहे. हे तीनच प्रकार आहेत आपल्याकडे सध्या.
तर आपण हे किती टाइम ठेवता नेमकं?
दोन टाइम ठेवतो.
तर शेतकरी बांधवांनो, हा विद्यार्थीच आहे वैभव. आपलं शिक्षण काय?
माझं आता ह्याला BCom second इयरला ऍडमिशन आहे सध्या.
तर मित्रांनो, पाहू शकता की जर व्यवसाय जर करायचा असेल तर कुठला असं जास्त वय वगैरे काही लागत नाही. तुम्हाला जर परिपूर्ण नॉलेज असेल तर तुम्ही लहान जरी असला तरी व्यवसाय करू शकता आणि व्यवसायामध्ये परिपूर्ण नॉलेज जर असलं तर तुम्ही नक्कीच सक्सेस होऊ शकता. तर हे जिथं जिवंत असं उदाहरण आपला वैभव आहे. तर मित्रांनो, तुम्हीही असं गाय पालन करण्याच्या विचारामध्ये असताल तर नक्कीच आपल्या वैभवला कॉल करून तुम्ही ही माहिती विचारू शकता. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे ह्या आपला जो बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे शिरूर कासार तालुक्यामध्ये मला हे एकमेव असं हे गाय पालन दिसलेलं आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.